नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मछरू भक्तिमंदू, नव्हे उन्मतू वेसनी संग बाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. श्रीराम. चेटूक करणारे, पैशाचे लोभी, निंदा करणारे, उन्मत्त, गर्विष्ठ लोक गुरु म्हणून घेण्यास पात्र नसतात. केवळ ज्ञानी व्यक्तीच साधू असते असा या श्लोकाचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. मागच्या व यापुढच्या दोन श्लोकांमध्ये गुरु कसा नसतो व तो कसा असावा, कसा ओळखावा हे समर्थ आपल्याला सांगत आहेत. आपले गुरु आपल्या शिष्यांचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं याच तळमळीने काही गोष्टी सांगत असतात. शिष्य सन्मार्गावर चालावा आणि आपल्याला आलेला ब्रह्माचा अनुभव शिष्यांनाही व्हावा हीच त्यांची इच्छा असते. त्यासाठीच आपल्या शिष्याची तयारी किती आहे हे तपासावी म्हणून ते परीक्षाही घेतात. एक गोष्ट सांगते, ऐक. समर्थांना कफाचा विकार होता. त्यांना गडावर साठलेलं पाणी चालायचं नाही म्हणून कल्याण दररोज पहाटे दोन मोठे पितळी हंडे घेऊन खाली उरमोडी नदीवर जाऊन समर्थांसाठी पाणी भरून आणत असे. नदी जवळ नव्हती. साधारणपणे जाऊन येऊन 2-2.5 तास सहज लागत. पण कल्याण ते काम आनंदाने करायचा. त्या दिवशीही पहाटे कल्याण खाली पाणी आणायलाच गेला होता आणि सूर्योदयाच्या सुमारास एक वृद्ध व्यक्ती अचानक गडावर येते. उंची 6 फुटापेक्षाही जास्त, धारदार नाक, भेदक नजर, संपूर्ण पांढरे केस आणि तेजस्वी चेहरा. आल्या आल्या हे आजोबा सरळ राम मंदिरात जाऊन ठाण मांडतात. समर्थ कुटीतूनच त्यांना नमस्कार करतात. इतर भक्त आणि गडावरचे बाकीचे रामदासी क्षणभर त्या वृद्धाकडे बघतात आणि आपापल्या कामाला लागतात. न्याहारीची वेळ होते आणि सगळ्यांना बोलावलं जातं. तेवढ्यात कल्याण पाणी घेऊन वर येतो म्हणून समर्थ कल्याणाला सांगतात, अरे कल्याणा, देवळात ते पाहुणे आलेले आहेत ना, त्यांनाही बोलव न्याहारीला. कल्याण देवळात येतो आणि आजोबांना नमस्कार करतो आणि म्हणतो, महाराज न्याहारी तयार आहे, आपण खाऊन घेता का? आजोबा डोळेही न उघडता म्हणतात, मी फक्त पाणी घेतो, मला 2 मोठे हंडे भरून पाणी आण आणि हो, मला हे विहिरीचं पाणी चालत नाही, मी फक्त नदीचंच पाणी पितो. कल्याण आता विचारात पडलेला बघून ती वृद्ध व्यक्ती ओरडतेच, पाणी नसेल तर नको, मी राहीन उपाशी. झटकन कल्याण म्हणतो, महाराज कृपा करून रागवू नका, हा मी जातो आणि आणतो पाणी. समर्थांच्या कुटीत कल्याण जातो आणि सकाळी भरून आणलेल्या हंड्यातले 2-3 तांबे पाणी तो कुटीत ठेवतो आणि निघतो, कारण समर्थ ध्यान करीत असतात. आता उरलेलं पाणी त्या वृद्धाला देतो तर वृद्ध एका घोटातच ते पाणी संपवून टाकतात आणि म्हणतात, मला थोड्या वेळाने अजून लागेल पाणी. कल्याण म्हणतो, काळजी नसावी, मी आणतो भरून. समर्थांना पण अजून पाणी लागेल म्हणून हा तसाच न्याहारी न करता तडक गड उतरायला लागतो. मुखात रामनाम सुरूच असतं. नदीवर हंडे भरतो आणि नेहमीपेक्षा अधिक वेगाने जवळजवळ धावतच हा परत गडावर येतो.
जवळपास 11 वाजलेले असतात. ते पाणीही आजोबांनी तात्काळ संपवले. आता गडावरचे सगळेच चाट पडत. हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे हे सर्वांना जाणवतं. अर्ध्या तासाने परत वृद्धाची हाक येते, तहान लागली आहे, पाणी आहे का? आता कल्याण यायच्या आत गडावरचे 2-3 सेवेकरी धावतात आणि म्हणतात, महाराज आम्ही व्यवस्था करतो पाण्याची. तर वृद्ध त्यांच्याच अंगावर खेकसतो. तुम्हाला सांगितलं आहे का? हा आहे ना. कल्याणाकडे बघून म्हणतात, केवढं तरी खाऊन वाढलाय नुसता, काय झालं याला? आणि तुला जमत नसेल तर सांग तसं, मी जातो. हे ऐकून कल्याण गडबडूनच जातो. हे आजोबा रागावून गेले तर समर्थांना काय वाटेल? आलेला प्रत्येक भक्त हा परमेश्वराचाच अंश आहे असं समर्थ सांगतात. परमेश्वर रागावून गेला तर कसं होईल असा विचार करून कल्याण हात जोडतो आणि म्हणतो, महाराज तुम्ही शांत व्हा, मी लगेचच निघतो, तुम्ही चिंता करू नका. दमलेला कल्याण परत 2 हंडे घेऊन गड उतरायला लागतो. ते 2 प्रचंड पितळी हंडे पाण्याने भरून वर आणता आणता कल्याणाला आता धाप लागायला लागते. अंगावरच्या शिरा तटतटून फुगायला लागतात. सर्वांग घामाने भिजून जातं. पण आलेला प्रत्येक भक्त हा परमेश्वरच ही भावना मनात एवढी रुजलेली असते की जे करतोय ते रामरायासाठी आणि समर्थांसाठी हाच विचार मनात असतो, दुसरा विचारच नाही. आपल्या गुरूंसाठी काहीही करायची तयारी. आता कल्याण कसाबसा गडावर येतो. तोवर जेवणाची वेळ उलटून गेलेली असते. इतके दिवस कल्याणाला टोचून बोलणारे, त्याला पाण्यात पाहणारे, म्हणजे त्याचा हेवा मत्सर करणारे सुद्धा आता हळहळत असतात. कितीही असूया असली तरी कल्याणाची होणारी दमणूक सगळ्यांनाच दिसत असते, पण कोणालाही काहीच करता येत नसते. ती वृद्ध व्यक्ती मात्र देवळात मांडी घालून आणि डोळे मिटून बसलेली असते. गडावरील बायका कल्याणाला असं उपाशी बघून वैतागलेल्या असतात. तो वर येता क्षणी त्याला हाक मारून जेवायलाच बसवतात. 3 वाजून गेलेले असतात. कल्याण पानावर बसतो, नमस्कार करतो, रामाचं नाव घेतो आणि पहिला घास तोंडात टाकणार तेवढ्यात जोरदार हाक कानावर येते, पाणी. कल्याण तसाच भरल्या ताटाला नमस्कार करतो आणि उठतो. समर्थांसाठी आणलेलं पाणी तो वृद्धासमोर ठेवतो आणि म्हणतो, महाराज मी येईपर्यंत हे सेवन करावं, मी आलोच पाणी घेऊन. आता 2च्या जागी 3 हंडे घेऊन कल्याणाची आकृती दूर दूर जात दिसेनाशी होते. गडावरचे सगळेच चुळबुळायला लागतात. समर्थांना सांगायला जावं तर ते सकाळपासून ध्यानात, कुटीचं दार बंद, करायचं काय? कल्याण परत खाली येतो. आता वेग फारच मंदावलेला असतो, पण यावेळी त्याला लवकरात लवकर वर पोचायचं असतं, कारण समर्थांसाठीचं पाणी पण त्याने त्या वृद्ध व्यक्तीला दिलेलं असतं. आता आपल्या गुरूंना तहान लागली तर या विचाराचं ओझं डोक्यावरच्या हंड्याच्या ओझ्यापेक्षाही मोठं असतं. काहीही करून समर्थांचं ध्यान संपायच्या आत गड गाठायला हवा. माझी गुरुमाऊली तहानलेली राहायला नको, या विचारातच डोक्यावर एक आणि 2 हातात 2 असे हंडे घेऊन कल्याण एक एक पाऊल निश्चयाने टाकायला लागतो. दिवसभराचा उपाशी त्याही परिस्थितीत शक्य तेवढ्या वेगाने वर येतो, पण वेळ तर लागतोच, उन्हं कललेली असतात.
आता तर अतिश्रमाने बेशुद्ध पडायची वेळ आलेली असते. हृदय प्रचंड वेगाने धडधडत असतं, पावलं लटपटत असतात आणि वृद्धाने आणल्या आणल्या सर्व पाणी पिऊन टाकलं. तोवर संध्याकाळच्या आरतीची वेळ झालेली असते. सर्वजण मंदिरात जमतात, पण कोणी कोणाशी बोलत नसतं. सर्वांचं लक्ष मात्र त्या वृद्धावर खिळलेलं असतं. तेवढ्यात ती वृद्ध व्यक्ती कल्याणाला बोलावून सांगते, माझा आज रात्रीचा मुक्काम इथेच आहे बाळा, तेवढी पाण्याची सोय करून ठेव म्हणजे झालं. कल्याण हात जोडतो आणि पुन्हा उठतो. दोघं तिघं पुढे सरसवतात मदतीला, पण कल्याण नजरेनंच त्यांना थांबायला सांगतो. गड उतरायला सुरुवात करतो आणि काय आश्चर्य, सगळं शरीर पिसासारखं हलकं हलकं होऊन प्रचंड वेग पकडतं आणि कल्याणाला काही कळायच्या आत उरमोडी नदीचं पात्र दिसायला लागतं. आता कल्याण घाबरतो आणि मागे वळून बघतो तर तीच वृद्ध व्यक्ती समोर उभी असते. कल्याण विचारतो, आपण खाली कधी उतरलात? माझ्या हातून काही चूक घडली का? ती वृद्ध व्यक्ती हसते आणि कल्याणाच्या डोक्यावर हात ठेवते. क्षणार्धात समोर साक्षात हनुमंत प्रकट होतात. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे त्याचं प्रचंड रूप बघून कल्याणाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो मारुतीरायांच्या पायांवर लोटांगण घालतो. हनुमंत म्हणतात, बाळा, तुझ्या भक्तीने आणि सद्गुरू प्रेमाने मी प्रसन्न झालो आहे. अशीच सद्गुरूंची सेवा करत राहा. आज तू पूर्ण झालास. आणि काही काळाच्या आत एक तेजाचा प्रचंड लोळ आकाशात विलीन होतो. कल्याण डोळे उघडून बघतो तर काय, समोर गडाचे दरवाजे दिसत असतात. आरती सुरू झालेली असते. हा धावत आत शिरतो, कुटीत डोकावतो तर समर्थ तिथे नसतात, देवळातही नसतात. हा तसाच धावत मागच्या पठारावर जातो. दूरवर धाब्याच्या मारुती शेजारी एका दगडावर समर्थ बसलेले असतात. समोरचा सूर्य मावळतीला आलेला असतो. उरमोडीचं खोरं केशरी रंगाने चमचमत असतं. समर्थांच्या डोळ्यात पाणी दाटलेलं असतं. कल्याण त्यांना लोटांगण घालतो. डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. काहीच न बोलता एकमेकांना सर्वच समजलेलं असतं. समर्थ कल्याणाच्या डोक्यावरून फक्त शांतपणे हात फिरवत राहतात. त्यांचा कल्याण परीक्षेत उत्तीर्ण झालेला असतो. कारण समर्थांना कालपासून कल्याणाची वेगळीच काळजी लागून राहिली होती. काल प्रत्यक्ष मारुतीरायाने समर्थांना दर्शन देऊन समर्थांना सांगितलं होतं, कल्याणाची भक्ती पूर्ण पावली आहे, त्याची परीक्षा घ्यायला हवी. त्यामुळेच गुरुला शिष्याची जास्त काळजी लागून राहिली होती. समर्थांचा कल्याणावर पूर्ण विश्वास होताच, पण तू परीक्षेला निघालेस की आईला कशी काळजी लागते ना, तसंच होतं हे. कल्याण तर या सगळ्यापासून अलिप्त होता. त्याला फक्त समर्थांची मनापासून सेवा एवढंच माहीत होतं. आता समजलं ना गुरुनिष्ठा कशी असावी ते. आपले गुरु, आपले आईबाबा आपल्या चांगल्यासाठीच काही गोष्टी सांगतात तर कधी रागवतातही. पटलं ना? जय जय रघुवीर समर्थ.